नमस्कार मित्रांनो, मी संजय संजय सावंत या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, मी आज आलेलो आहे Alibag येथील थळ या गावात आलेलो आहे. ह्या ठिकाणी आता या ठिकाणी जे आता पाठी पाहत आज आपण की या ठिकाणी आता बोटीवर लागलं आहे, तर या बोटीतून आम्ही जाणार आहे khanderi. khanderi या ठिकाणी एक देवस्थान आहे, ते एक समुद्राच्या मध्ये आहे, एक बेट आहे, त्या ठिकाणी khanderi हे देवस्थान आहे. तर ते khanderi देवस्थान आहे ते आपण आता बघायला निघणार आहोत. आता इथे स्पीड एक बोट येईल, त्या बोटीने आम्ही तिकडे पलीकडे जाणार आहोत. तसंच मित्रांनो, ह्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलला नवीन आहे चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल बटन हे नक्कीच दाबा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्यापर्यंत नोटिफिकेशन पोहोचेल. तर चला मित्रांनो, आपण आता ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आता हे पाहू शकता आपण, आता ही जी बोट जी आपल्याला घेऊन जायला आलेली आहे ते बघा, ही आता बोट घेऊन जायला आलेली आहे. ही आता आपल्याला खंडेरीला जे देवस्थान आहे समुद्राच्या मध्ये, त्या ठिकाणी <clears throat> ही आता बोट आपल्याला घेऊन जाईल. तर ही आता बोट आलेली आहे, स्पीड बोट आहे, आपल्या ह्या बोटीने जायचं आता.
एक फोटो फोटो.
तर आता ह्या स्पीड बोटमध्ये आम्ही बसलो आहे. हे बघा, हे रामभाऊ इकडे आहे. आणि आम्ही आता हे जॅकेट प्रत्येकाला कंपल्सरी जॅकेट घालायला आहे. तर हे जॅकेटवर घातलेलं आहे, प्रत्येकाला जॅकेट आता दिलेलं आहे, पाहू शकता. चला, बोट आता आमची निघाली इकडून.
Happy journey.
तर आता ही बोट बघा, आता निघालेली आहे खंडेरीला जायला. या सगळ्या मशी फिशच्या बोटी या समोर लागलेल्या आहेत या ठिकाणी. आणि आपण आता निघालेलो आहे khanderi. तर मित्रांनो बघा, हे आहे देवस्थान या ठिकाणचं. आणि आता आपण याच्या ह्या देवस्थानाच्या आता आता पोहोचलेलो आहे. तर मित्रांनो, हे आहे khanderi देवस्थान. या ठिकाणी आता आपण आलो, ह्या बेटावर आलेलो आहे, हे तुम्ही पाहू शकता. हे पहा या ठिकाणी. तर एक khanderi देवस्थान जे आहे त्या ठिकाणी आपण आता आलेलो आहे. आणि हे बघा, हे तिकडे ते देऊळ आहे.
आणि ह्या ठिकाणी आपण चारकोपवरून आपल्याकडे या ठिकाणी पस्तीस कोळीवाड्यातील महिला वगैरे इकडे आलेल्या आहेत. हा, तर आपण आता हे khanderi देवस्थान जे आहे तिकडे आता ह्या बेटावर उतरलो आहे. हे बघा, या बोटीने आम्ही आता आलो होतो. आणि हे बघा, ह्या ह्या ठिकाणी या चारकोपमधील सगळ्या कोळीवाड्यातील महिला आहेत. आणि हा मध्ये हा बघा, हे किल्ल्याचं तटबंदी जी आहे ती या ठिकाणी आहे. आणि हे इकडे हे देऊळ आहे khanderi म्हणून जे वेतोबा मंदिर असं आहे. आणि एक आता आपण मंदिराच्या आतमध्ये जातो, वेताळ देव म्हणून लिहिलेलं आहे वरती बघा. आणि या मंदिराच्या आपण आता आतमध्ये चाललो आहे.
सुखी समाधान.
कामाधंद्यामध्ये बरकत द्या. आम्ही धंदा करतो, कामाधंद्या बरकत द्या आणि मुलाबालांना चांगलं शिक्षण मिळवून दे, चांगलं त्यांना डोकं द्या आणि सगळ्यांचा परिवार खुशीशी एकदम ये उजळून दे. कोणाच्या घरी भांडण टंटा नको होऊन दे ना, सगळा परिवार अशा आया मावल्या त्या भल्लेले वटीच्या रेवून देस, सुहागन रेवून देस आणि सगळं असाच पोवा तुझ्या दारात परत यायला पाहिजे हसत खेळत ना, हसत खेळत आम्हाला आयुष्यात सगळे देवधर्म करून दे अशी आमची प्रार्थना, इच्छा ही पूर्ण करा.
हरा हरा.
पोरांचे आमचे लग्न होऊन दे.
हरा हरा. सदानंदाचा आई माऊलीचा जय जय देवाचं वेताळ देव महाराज देवा, त्यांना पण द्या आशीर्वाद. लवकर लावा.
देवा वेताळ देवा, आमच्या पोराबालांचे लग्न होऊन दे ना, आयुष्य त्याची जोराशी येऊन दे तुझ्या दारात देवा. सगळ्यांच्या इच्छा पुऱ्या कर, कोणाच्या मनोकामना काय आहे त्या पुऱ्या.
सर्वमंगले मंगले शिवे सर्वदा साधिके शरणत्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. शरणनाथ परित्राणे परायणे सर्वतीर्थ हरिदेवी नारायणी नमस्ते. शंख चक्रधर श्रीकुमार प्रसिद्ध वैष्णव रूपे नारायणी नमस्ते. श्री वेताळ देवता भगवंता रक्षणं रक्षणं रक्षणं. ओम शांती शांती शांती.
तर हा मित्रांनो, हा सोंडाळ मासाचं इकडे चित्र आहे आणि शस्त्र म्हणून जे आहे ते या ठिकाणी आहे, करवत मासा बोलतात त्याला. तर या ठिकाणी हा पूर्ण हे असं देऊळ आहे आतमध्ये खंडेरीचं. आणि हा इकडे बघा, हा समुद्र पूर्ण.
तर या ठिकाणी बघा ह्या सर्व महिला इकडे आहेत आलेल्या आहेत सर्व कोळीवाड्यातून. तुम्ही काय जेवायला घेतलं ती काय?
नाही, नाश्ता दिला.
नाही, नाश्ता आता करायला. तर बघा ह्या सर्व पहा, हे सर्व मैत्रिणी. हो नमस्कार.
काय हे बघा मटण, तुम्ही खूप लेट आले.
काय करणार आता, उशीर झाला.
हे मटण, हे चिकन, हे भात
तर बघा हे मटण इकडे झालेलं आहे, हे चिकन तयार आहे. बघा सगळ्या जेवणाची पूर्ण तयारी झालेली आहे. इकडे भात तयार आहे.
आणि हे वडे, हे वडे, वडे, रोटी आणि आणि ही बी पिकनिक अरेंजमेंट करणारे बोला.
बघा इकडे वडे पण तयार आहेत, इकडे कोशिंबीर तयार आहे. पिकनिक अरेंजमेंट करणारी आहे बघा, हे पुष्पाताई एक पिकनिक अरेंजमेंट करणारी असं आहे. तर आम्हाला शक्य झालं नाही, आम्ही सकाळी निघून आलेलो आहे आणि हे लोक रात्री दोनला निघालेले आहेत घरातून.
Alibag ला khanderi.
हां, Alibag खंदेरीला. तर बघा इकडे वड्याचं <laughs> अजून वडे बनवायचं काम चालू आहे इकडे. हे काय, तर आता आम्ही आल्यावर बघा हे आम्हाला सुरमई आणि भाकरी आहे नाश्त्याला म्हणून दिली आता. तर त्यावर नाश्ता करून घेतोय.
वडा
वडा पण वडा वडा पण आला. सुरमई नाश्ता, भाकरी आणि सुरमई दिली आम्हाला.
आणि वडे
हम्म, तुम्ही काय करताय? इकडे इकडे बघा
वडे वडे वडे
वडा. हां का
या बटाटेच खातात.
बटाटा.
धर बा, वडा नको तुला.
हां, नाश्ता ना मग काढूया.
बटाटा
याच्याच टाकताय.
बटाटा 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 बस.
हां हा, चिकनचं थोडंसं रस याच्यावर द्या, भातावरच द्या. हां, रसा द्या. एकच पीस द्या फक्त चिकनचा. होय, इकडे घ्या.
जरा घ्या ना.
हा, दोन वडे. तसंच मित्रांनो, आपण आज अ, khanderi या ठिकाणी अ, देवस्थानाला दर्शन घ्यायला आलो आलो होतो. तर हा ते व्हिडिओ आपण आता इथेच थांबवत आहे. तर मित्रांनो, आपल्याला पण khanderi या देवस्थानाला यायचं असेल तर Alibag वरून आपण अ, तळ या गावात येऊ शकता आणि तिथून स्पीड बोटनी आपण khanderi देवस्थानाला जाऊ शकता. तसं तसंच मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर व्हिडिओला आपण शेअर करा, लाईक करा, चॅनलला नवीन असेल सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकन त्याला पण क्लिक करा. असंच आपण एका नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद मित्रांनो.